तुम्हाला सर्वात पहिले गुगलवर जायचं आहे आणि Tally software Download करायचं आहे. ओके, इथं गुगलवर गेल्याच्या नंतर इथं टॅली डाउनलोड असं टाकायचं आहे. ओके, आणि ही इथं पहिलीच साईट येईल पहा, याच्यामध्ये डाउनलोड नाव या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. दोन पद्धतीचे इथं तुम्हाला सॉफ्टवेअर दिसतील. याच्यामध्ये पहिलं सॉफ्टवेअर, याच्यामध्ये डाउनलोड, आणि तुम्हाला जर टॅली शिकायचं असेल तर लेटेस्ट वाला शिका, म्हणजेच Tally Prime. आपण इथं डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करूया. पहा, क्लिक केल्याच्या नंतर डायरेक्ट सॉफ्टवेअर डाउनलोडला लागेल इथं. आता माझ्याजवळ ऑलरेडी सॉफ्टवेअर डाउनलोडला आहे म्हणून सेटअप टू म्हणून इथं आलेला आहे. मी इथं गेलोय पहा. ओके, किंवा तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये जा डायरेक्ट तुम्ही, आहे का इथं दिसतं? आता डाउनलोड फोल्डरमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला करायचं असं आहे की याला इन्स्टॉल करायचं आहे. ओके, आता इन्स्टॉल कसं करणार, याला डबल क्लिक करायचं इथं सॉफ्टवेअरला आणि इन्स्टॉलेशन तुमचं चालू होईल. इथं येस म्हणायचं पहा, do you want to install चा मेसेज आला, मी त्याला येस म्हटलंय बरं का. आता तुम्हाला ह्या पद्धतीनं करायचं आहे. पहा, माझं विंडोज इलेव्हन आहे लॅपटॉपचं माझ्या, पहा ऑलरेडी माझं इन्स्टॉल आहे. तुम्ही नेक्स्ट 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 इन्स्टॉल करा आणि काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला तसा कॉल करा. ओके, तर मी याला इथं क्लोज करतोय आणि मी तुम्हाला इन्स्टॉलेशनचा हा व्हिडिओ पाठवतो बरं का.